नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3001 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2600 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3301 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2778 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3575 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9801 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9658 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9990 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9762 रुपये. तर पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत 13,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 13,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 13,000 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा लाल. कमीत कमी दर आहेत 5301 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 5965 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5882 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन KDS. कमीत कमी दर आहेत 4551 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4551 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4551 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4301 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 4544 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4510 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.